नमस्कार, स्वागत आहे आपले लाईफ मुवमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. तर चला आज बनवूया आपण खास वेगळं काहीतरी. तर पोळ्या आपण बनवतो तेव्हा जास्त होतात ना, तर एखाद्या वेळेस शिळ्या राहतात. तर चला तर या शिळ्या पोळ्यापासूनच आपण बनवूया छान असा नवीन पदार्थ, चुरमा, किंवा मग आपण त्याचे पोळीचे पोहे असं सुद्धा म्हणू शकतो. आता या अशा आपल्या पोळ्या उरलेल्या आहेत त्या आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. खायला खूप छान होतो, चविष्ट होतो. आम्ही नेहमीच बनवत असतो. तर बघा अशा प्रकारे आपल्याला त्या पोळीचे तुकडे करून टाकायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये, जारमध्ये, आणि मिक्सरमधून आपल्याला हा असा बारीक चुरमा काढून घ्यायचा आहे. आम्ही चुरमा म्हणतो, तुम्ही काय म्हणता हे नक्की कमेंट करून सांगा. मी कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे आणि कांदा घेतला आहे. हा कढीपत्ता स्वच्छ धुवून मी आमच्या बाल्कनीतलाच काढला. तर हे बघा छोटा छोटा आहे. आता तेल टाकायचं आहे कढईमध्ये. कढईमध्ये तेल टाकताना ना थोडं जास्त प्रमाणातच टाकायचं आहे आपल्याला. तेल जास्त टाकलं तर त्याची टेस्ट खूप छान येते आणि चवीला भारी लागतो तो. आणि आता याच्यामध्ये मी तेल तापलं, जिरं आणि मोहरी टाकलेली आणि हे शेंगदाणे टाकते आपले. शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण घेऊ शकता. बऱ्याच वेळा अशा पोळ्या उरतात ना, तर असं वेगळं काहीतरी केलं ना मुलं पण आवडीनं खातात. आम्ही तर आमच्याकडे सगळेजण आवडीनं खातो. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला आता कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असे शेंगदाणे आपले होऊ द्यायचे. अगोदर शेंगदाणे टाकल्यानंतर छान होतात, ते कच्चे राहत नाही, त्यामुळे अगोदर टाकायचे. आणि कांदा टाकायचा आहे आपल्याला वरतून असा. कांदा टाकल्यानंतर पण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. असा कांदा ब्राऊन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला कांद्याला फ्राय करायचं आहे. तर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बघा अशा प्रकारे आता कांदा आपण मिरची टाकलेली हिरवी हिरवी मिरची पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये छान असा रंग येतो त्याला, भारी चवीला खूप छान लागतो. म्हणजे पोळ्या पडल्या आता काय करायचं, टाकून द्या टाकून द्या, कधीतरी असा यूज होऊ शकतो त्या पोळ्यांचा. आणि छान त्याला पुन्हा आपण फ्राय केल्यामुळे त्याची टेस्ट पण छान येते. आता यामध्ये कोथिंबीर ॲड केली आपण. आता यामध्ये टाकणार आहोत आपण हळद. कमीत कमी साहित्य छोट्या छोट्या याच्यापासून खूप छान असं काहीतरी बनवता येतं. हे बघा असं आता आपल्याला तो चुरमा काढलेला आहे आपण मिक्सरमधून, तो टाकणार आहोत आपण. आता हे मीठ टाकते चवीनुसार मी यामध्ये, कारण पोळीमध्ये पण मीठ असतं त्यामुळे थोडं कमीच टाकायचं आहे. आता हा चुरमा आपण त्यामध्ये ॲड केला आणि हा सगळा असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा मुलं पण आवडीनं खाता, तुम्ही करून तर बघा. आणि रेसिपीज केल्यानंतर कशा म्हणजे त्याची टेस्ट कशी झाली, काय झालं असं मला कमेंट करून सांगा. म्हणजे मला एक पॉझिटिव्ह एनर्जी येऊन जाईल की नाही छान होतं आहे गड्या, सर्वांना आवडते असं. हे बघा असा चुरमा आता मिक्स करायचा आहे. आता यावर डबल अजून कोथिंबीर आपण वरतून टाकतोय. अशी कोथिंबीर टाकायची आहे छान एकदम भारी. वरतून लिंबू आणि कच्चा कांदा, बारीक शेव असेल तर बारीक शेव, एकदम त्याची चव वाढवती आणि एकदम भारी लागतो खायला, चविष्ट. तर नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर बेल आयकन दाबा, फॉलो करा. हे बघा कांदा, काकडी घेतली, त्यासोबत लिंबू घेतलं. चला तर भेटू अजून नवनवीन रेसिपीजमध्ये. बाय.